राज्यातील महायुती सरकारमधील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तालुक्याच्या विकासासाठी पाच हजार कोटीहून अधिक निधी दिल्याने गेल्या पाच वर्षात तालुक्यातील शेतीच्या व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यात मोठे यश आले. तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्याने प्रयत्नशील राहिल्याने तालुक्याचा परिपूर्ण विकास होण्यास मदत झाली. माझी राजकीय जीवनातील शेवटची निवडणूक असून आगामी पाच वर्षाच्या काळात तालुक्यासाठी मोठी M I D C, medical college, engineering college, व्यावसायिक कॉलेज तसेच मोठमोठ्या कंपन्या तालुक्यात आणून तालुक्यातील बेरोजगार तरुणांच्या हाताला काम देण्याचे महत्त्वपूर्ण कार्य पूर्ण करायचे आहे. येत्या वर्षभरात तालुका हिरवागार होणार आहे. तालुक्यात परंपरेनुसार घराणेशाही राजकारण होऊ देऊ नये. माझी शेवटची निवडणूक असल्याने सर्वांनी आपले पवित्र मत देऊन पाच वर्षे पुन्हा सेवा करण्याची संधी दिल्यास तालुक्याचा कायापालट करून दाखवू, असे विचार आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगोला तालुक्यातील प्रचार सभेदरम्यान व्यक्त केले. गुरुवार दिनांक सात नोव्हेंबर रोजी सांगोला तालुक्यातील चिनके, वजरे, अनकढाळ, राजुरी, हटकर मंगेवाडी, जुजारपूर, गुनापावाडी, जुनोनी, पाचेगाव खुर्द, चोपडी नाजरा येथे प्रचारसभा घेण्यात आल्या. पुढे बोलताना शहाजीबापू पाटील म्हणाले, तालुक्यातील बेरोजगारी संपवण्यासाठी एम I D C आणण्याचे नियोजन आहे. उरलेले काम पूर्ण करण्यासाठी पुन्हा एक वेळा संधी द्या. तालुक्याचा दुष्काळी कलंक पुसण्यासाठी माझी राजकीय लढाई होती. शेतीला पाणी देण्यासाठी पाणी संघर्ष चळवळ उभा केली. तालुक्यातील एकही गाव पाण्यापासून वंचित ठेवले नाही. पाणीदार आमदार म्हणून बापूंची तालुक्यामध्ये व राज्यामध्ये ओळ वेगळी ओळख निर्माण झाली आहे. टेंभू योजनेत बुधेहाळ तलावाचा समावेश केला आहे. जल जीवन मिशन योजनेद्वारे तालुक्यातील प्रत्येक घराला पाणी देण्याचा संकल्प आहे. चोपडी गावात एकवीस कोटी अठ्ठ्याऐंशी लाखाची विकास कामे केली आहेत. मतदार बंधू भगिनींनी मला भरघोस मतांनी विजयी करून तालुक्याचे व राज्याचे नेतृत्व करण्याची संधी द्यावी, असे आवाहन आमदार शहाजीबापू पाटील यांनी प्रचार दरम्यान केले. यावेळी विविध मान्यवरांनी सांगितले की बापूंनी सांगोला तालुक्याच्या विकासासाठी मोठे योगदान दिले आहे. परंतु या विधानसभा निवडणुकीत विरोधकांनी बापूंचा केसाने गळा कापला आहे. परंतु जनता या स्वार्थीपणाला माफ करणार नाही. आपले अनमोल मत वाया जाऊ देणार नाही. विकास करणाऱ्या व्यक्तिमत्वाला मत द्यावे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण करण्यामध्ये महायुती शासनाचा अनमोल वाटा आहे. आमदार शहाजीबापू पाटील हे तालुक्यामध्ये मोठी एम I D C आणून तरुणांना रोजगार उपलब्ध करून देतील. बापूंनी पस्तीस वर्षे पाण्यासाठी व तालुक्याच्या विकासासाठी संघर्ष केला. स्वर्गीय आमदार गणपतराव देशमुख यांनी तालुक्यात कोणतेच मोठे भरीव काम केले नाही.
महायुतीचा धर्म पाळून आमदार शहाजीबापू पाटील यांना एक संघपणे साथ देऊया. विकासाचे पर्व मतदार हात मतदारांच्या हातात आहे. शहाजीबापू पाटील यांना निवडून देऊन तालुक्याच्या राजकारणात पुन्हा एकदा संधी देऊया. आमदार झाल्यानंतर बापू महायुती शासनामध्ये निश्चितपणे नामदार होतील व तालुक्याचे भाग्य उजळेल. बापूंनी तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी रात्रीचा दिवस करून पाच हजार कोटीहून अधिक निधी खेचून आणला. गेल्या पंचावन्न वर्षात स्वर्गीय गणपतराव देशमुख यांनी पाण्यासाठी संघर्ष ही फाईल पुढे सरकवण्याचे धाडस केले नाही, परंतु गेल्या पाच वर्षाच्या काळात तालुक्यातील शेतीच्या व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यात आमदार शहाजीबापू पाटील यशस्वी झाले. प्रचार सभेसाठी आमदार शहाजीबापू पाटील यांना प्रत्येक गावातून मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत होता. सभेसाठी मोठ्या प्रमाणात मतदार युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.